नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C made सिम्पलच्या प्लॅटफॉर्मवर. आता जी काही ॲड आली आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस अठ्ठावीस एप्रिलसाठीची, त्यासंबंधित चर्चा करूयात. त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे हे असतील की जे काही जागा आहेत तर त्या एवढ्याच राहतील का, वाढतील का, ते संवर्गाचे काय भानगड आहे, तो जी आर काय रद्द होणार आहे का नाही होणार आहे, फॉरेस्टच्या जागेंचं काय, ॲग्रिकल्चरवाल्यांच्या जागेंचं काय, किंवा इतर बाकीचे संवर्ग ॲड होतील की नाही, ही एक चर्चा तर आलीच. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जे अभ्यासाच्या दृष्टिकोनातून आहे की जो काय डेली टॉपिक वाईजचा प्लॅन होता अभ्यासाचा, डेली शेड्यूल होता, त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की पाच प्रश्न आपण डेली सोडवायला देणार आहोत. जो फ्री इनिशिएटिव्ह त्याचं काय, तो कधी येणार आहे, आणि यासोबतच अजून ज्या काय ज्या काय गोष्टी तुम्ही चर्चेच्या माध्यमातून समोर आणल्या, जसं आपल्या कमेंट सेक्शनमध्ये, त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. सर्वात पहिले मला असं वाटतं की जे काही जागा आल्या त्यासंबंधी आपण चर्चा केली पाहिजे. जसं मी काल परवा तुम्हाला सांगितलं होतं की दोनशेच्या आसपास त्या जागा असतील आणि तशा जागा आल्या पण. त्याचं कारण हे होतं की सुरुवातीला फक्त एक फक्त एकशे एकोणतीस जागा होत्या. तुम्ही आर टी आयमधूनही बघितलं होतं ते. जसा एकशे एकोणतीसचा आकडा बघितला तर काही लोकांना त्याबद्दल इतकं वाईट वाटलं, त्यांनी एकदम युद्ध पातळीवर काम चालू केलं आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त मदत जी केली माननीय आमदार बच्चू भाऊ कडू यांनी, आणि त्यांनी थोडासा प्रयत्न केला मुळं कदाचित मला असं वाटतं की हे दोनशे आले असावे. बाकी इतर लोक आहेत, अभिमन्यू पवार साहेब आहेत, ते कंटिन्युअसली ट्रॅक करतायत, फडणवीस साहेबांसोबत प्रत्येक वेळी त्यांनी तिथे जाऊन काम केले, त्यांचाही तिथे समावेश असतोच कायम. पण मला वाटतं इथे कुठेतरी यांनी जे काही प्रयत्न केले त्यामुळे कमीत कमी ती येताना तरी ॲड दोनशे प्लस आलेली. अदरवाईज तुम्ही हा विचार करा, हीच जर ॲड फक्त एकशे एकोणतीसची आली असती तर काय निराशा राहिली असती. त्यामुळे मला असं वाटतं कुठेतरी एक पॉझिटिव्ह होप आपल्याला त्यामधून मिळाली. आणि दुसरी गोष्ट अजून एक अशी होती की एम पी एस सीनं ॲड काढताना एवढी घाई का केली असावी किंवा एम पी एस सीला एवढी घाई का झाली, त्याच्यामध्ये एक दोन गोष्टी महत्त्वाच्या ज्या आहेत. पहिलं की एज बारसाठी एम पी एस सी काय करत असते, एक जानेवारीपासूनचं एज गृहीत धरत असते. मग एकतीस डिसेंबरच्या आधी आलेली ॲड जी असते त्याच्यामध्ये कमीत कमी एक वर्ष वाढून मिळतं M P S C appear होण्यासाठी, तर तो एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा हा होता की एम पी एस सीलाही कदाचित ते माहिती झालं असावं की हा संवर्गाचा जी आर कॅन्सल होणार आहे, त्यामुळे फक्त तीन संवर्गाच्या जागेसोबत ॲडव्हर्टाइजमेंट काढलेली आहे. असं शक्यतो होणार नाही. एम पी एस सीमध्ये भरपूर संवर्ग आहेत, त्यातल्या फक्त आपल्याला तीन संवर्गाच्या पदं किंवा जागा आपल्याला बघायला मिळतात, राईट. त्यामुळं मला असं वाटतं कुठेतरी तुम्हाला जे काय कोण सांगत असेल, तुम्ही कुठं बघितलं असेल, त्यातून जर निराशा येत असेल तर मला वाटतं ती योग्य नाही आहे किंवा त्या आशेवर तुम्ही राहू नका, निगेटिव्ह आशेवर की होणार नाही, काही येणार नाही असं. आणि दुसरी गोष्ट, मी जे कायम पहिल्यापासून सांगत आलो, ज्या ज्यावेळेस ट्विटरचा मुद्दा आला मी पहिली वाक्य हेच सांगत होतो की जागा येत नसतात, जागा आणाव्या लागत असतात. धैर्य हरी पलंगावर असं होत नाही. प्रशासनाला स्वतःहून तेवढी इच्छा नसते. जोपर्यंत प्रशासनाला कोणीतरी धारेवर धरत नाही, सारखं त्यांच्या मागं लागत नाही, तोपर्यंत ज्या रिक्त जागा आहेत त्या आपल्याला एम पी एस सीच्या ॲडमध्ये दिसत नाहीत. त्यामुळं तुम्हाला अजूनही जर असं वाटत असेल की आपोआप होतील, आपोआप येतील, तर तो तुमचा गोड गैरसमज आहे. ही गोष्ट काळजीपूर्वक लक्षात ठेवा. आणि इथून पुढे काय करायला पाहिजे त्याविषयी आपण चर्चा करूयात. तर सगळ्यात पहिले आता जी स्टेप घ्यावी लागेल आपल्याला जागा वाढीसाठी, पहिली ही घ्यावी लागेल की जे काही जी आरवर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सही केली की तत्काळ याच्यावर कारवाई व्हावी, तो जी आर कॅन्सल व्हायला पाहिजे. तो अजून झालेला नाही. त्या संदर्भामधला पाठपुरावा आपल्याला <clears throat> पवारसाहेबांकडे जावं लागणार आहे, अभिमन्यू पवारसाहेब आमदार. <clears throat> त्याच्या व्यतिरिक्त जे काही कृषीच्या जागा अजून आलेल्या नाही आहेत किंवा अजून आपल्याला <clears throat> sorry food सेफ्टीच्या असतील किंवा अजून बरेचसे ए आर टी ओचे असतील, तर हे संवर्ग अजून ॲड झालेले नाही आहेत. तर सगळ्यांनी मिळून ज्या ज्या संवर्गाच्या जागा आल्या नाहीत, तर मला बरेच ए आर टी ओच्या एक दोन जणांनी मेसेज केलेत, कृषीवाल्यांनी मेसेज केलेत, तर मी तुम्हाला ते सांगतो उद्या की त्याचा पाठपुरावा कसा करायचा, त्याचे निवेदन कसे तयार करायचे, त्या संबंधित फक्त तुम्हाला जर कधी <coughs> सॉरी मुंबईमध्ये जाण्याची गरज पडली तर तो एक दिवस तुम्ही राखीव ठेवला पाहिजे, जेणेकरून सगळ्या संवर्गाचे निवेदन घेऊन आपण साहेबांकडे जाऊन त्यांना सांगूयात की सर ते अजून आलेलं नाही आहे, त्यासाठी तुम्ही करावं. आणि फॉर्म अजून चालू झालेले नाही आहेत, पाच जानेवारीला फॉर्म सुरू होणार आहेत म्हणजे अप्लाय करायला, <clears throat> तोपर्यंत शुद्धीपत्रक काढून नवीन ॲड आणता येते. <clears throat> दोन हजार एकोणीसला तीन वेळा शुद्धीपत्रक, दोन वेळा <clears throat> sorry दोन वेळा शुद्धीपत्रक आलं आणि ॲड तीन वेळा आली, तशी ही पण ॲड आणता येते. त्याच्यामध्ये टेक्निकल काहीही प्रॉब्लेम असत नाही. असा जी आर नाही आहे की शुद्धीपत्रक काढता येत नाही, त्यामुळे शुद्धीपत्रक काढून आपल्याला ती गोष्ट करता येते. जर जी आर कॅन्सल झाला मग तर सोन्याहून पिवळं, बाकीच्या आपल्याला गोष्टी करायची गरजच पडणार नाही. आणि जवळपास ते डनच आहे, कारण तिथं सही झालेली आहे. फक्त ते <clears throat> तुम्हाला माहिती आहे प्रशासनामध्ये इम्प्लिमेंटेशनला थोडासा वेळ लागतो आणि त्याचा आपल्याला पाठपुरावा करावा लागतो, राईट. त्यामुळं ती एक आपल्याला पहिले इमिडिएटली गोष्ट करायची आहे की आपल्याला तर पाठपुरावा करायचा आहे की ते जी आर का कॅन्सल झाला नाही आणि बाकीच्या संवर्गाच्या ॲड त्यासोबतच आपल्याला शुद्धीपत्रकाच्या द्वारे ॲड करायच्यात. त्यासाठी निश्चितच प्रयत्न करावा लागणार, हातावर हात ठेवून चालणार नाही, राईट. त्यानंतर <clears throat> दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा एक समोर येतो की हे संवर्ग आणि हे पद काय भानगड आहे. संवर्ग जनरली त्यांनी जी आरमध्ये संवर्ग ऑब्लिक पद असं मेन्शन केलेलं आहे बघा.
तर तिथे त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा एखादी ॲड येते, म्हणजे सुरुवातीला जे ॲड येते त्याच्यामध्ये जे जे संवर्ग, जसं राज्यसेवा एक संवर्ग आहे, जसं <clears throat> अभियांत्रिकीचा एक संवर्ग आहे, कृषीचा एक संवर्ग आहे, जेवढे संवर्ग येतील फक्त त्याच्यात जागा वाढतील आणि हाच जी आर आपल्याला कॅन्सल करायचा आहे, जेणेकरून प्रिलिम्सच्या रिझल्टपर्यंत जे जे प्रयत्न करून जेवढ्या जेवढ्या जागा वाढवता येतील त्याला टेक्निकल अडथळा नको, त्याला कायद्याचा अडथळा नको. आणि तेच प्रयत्न मागच्या काही दिवसांपासून चालू होते. आणि यामध्ये कसं असतं की एका वेळेला सगळ्यांना सॅटिस्फाय करता येत नसतं, गव्हर्नमेंट असो किंवा कुणी असो, याच्यामध्ये कुणाची ना कुणाची नाराजी होत असते. बघा, आपण जेव्हा याचं आंदोलन केलं ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचं, तेव्हा मला वैयक्तिक अजूनही तुम्ही जाऊन बघा कमेंट, किती मुलांनी कमेंट केलं डिस्ट्रिक्ट डिस्क्रिप्टिव्हवाल्यांनी. पण आपण दोन्ही लोकांना सॅटिस्फाय करू शकत नसतो. शक्यतो utilitarian approach, greatest good of greatest number, ऑब्जेक्टिव्हची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त होती, त्यामुळे आपण त्यांच्या बाजूने उभं राहिलो आणि तुम्ही हे सगळ्यांनी मिळून करून दाखवले. आणि मला वाटतं <clears throat> अजून त्याला आपल्याला खरं फल म्हणजे त्याला आपण कन्व्हर्ट करण्याची वेळ अजून आलेली नाही आहे. आपल्याला जेव्हा जागा वाढतील तेव्हा खरं आपण तिथं विजयी झालो असं आपल्याला म्हणता येईल. बघा, तुम्ही त्यावेळेसही बरेच लोक आपल्याला विरोध करत होते, डिस्क्रिप्टिव्हला विरोध केला. आता हे ॲड आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की काही लोकांचं ते टिमकी वाजवणं चालूच आहे, निगेटिव्हिटी स्प्रेड करणं चालूच आहे. म्हणजे कुठेतरी जे काही चांगलं होण्याचं एक दिसतंय, <clears throat> जिथं कुठेतरी एक चांगला आशेचा किरण दिसतोय त्याच्यावर विरजण टाकण्याचं काम काही लोक करत असतात. मला वाटतं त्याला थोडं निग्लेक्ट केलं पाहिजे, त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपण आपल्या पद्धतीनं जसं आपल्याला काय काय कॉन्ट्रीब्यूट करता येईल, याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन खूप लोकांचं आहे. बघा, प्रत्येक पक्षातून <clears throat> पक्षाच्या मागे लागून काम करून घेणारे लोक, काही काही लोक समोर न येता काम करत आहेत, काही काही लोक आपापल्या पद्धतीनं, मला वाटतं आमदार आबिटकर साहेब आहेत त्यांच्याकडे खूप विद्यार्थी गेले होते. अशा प्रत्येक आपापल्या ठिकाणी आमदारांना निवेदन देणं असेल, मंत्र्यांना निवेदन देणं असेल, जसं शिवसेनेमध्ये मुख्यमंत्र्यांकडे काही लोक पाठपुरावासारखा करत आहेत, बऱ्याच वेळेला त्यांचं नाव इकडे चर्चेमध्ये येत नाही, आपल्याला असं वाटतं त्यांच्याकडे कोणी जात नाही, त्यांच्याकडे बरेच लोक जात असतात. भाजप पक्षामध्ये आहेत, काँग्रेस पक्षामध्ये आहेत, राष्ट्रवादीमध्ये रोहित दादा आपण बघितलं की ते खूप स्वतःहूनच इनिशिएटिव्ह घेतात. म्हणजे सगळीकडून सगळेजण <clears throat> प्रयत्न करत आहेत आणि हे प्रयत्न तोपर्यंत आपण करायला पाहिजे जोपर्यंत प्रिलिमचा रिझल्ट लागत नाही. तर आणि तरच <clears throat> sorry एक हजार प्लसची जागा येण्याचे चान्सेस आहेत. अदरवाईज नुसतं हातावर हात जर ठेवलं तर अजून काय फार तर फार शंभर दोनशे चारशे पाचशेपर्यंत एक सहाशेपर्यंत ॲड जाईल, त्याच्यापेक्षा वर जाणार नाही. त्याच्यापेक्षा वर जाण्यासाठी आपल्याला शंभर टक्के प्रयत्न करावे लागतील आणि ते प्रयत्न करण्यासाठी त्याच पद्धतीनं जसं आपण ऑब्जेक्टिव्हसाठी आंदोलन केलं होतं, सगळ्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता आणि जे लोक म्हणत होते की आता शक्यच नसतं, एम पी एस सीच्या पुढं कोणी नसतं, एम पी एस सी सर्वस्व आहे, शेवटी एम पी एस सीलाही ते मानावं लागलं, कारण त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा एवढा मोठा आग्रह होता, एवढा पाठिंबा होता आणि एक ताकद त्या ठिकाणी दिसलेली होती. आणि मला वाटतं कुठेतरी ती ताकद आता कमी पडताना दिसते. आपण ट्विटर बार जेव्हा घेतलं पहिल्या दिवशी साडेपाचशे सहाशे काहीतरी रिपोस्ट झाल्या, दुसऱ्या दिवशी परत साडेसहाशे सातशेच फक्त रिपोस्ट झाल्या.
रिट्वीट फार फार तर फार शंभर दोनशे तीनशे चारशे झाले. मला असं वाटतं इथे कुठेतरी आपण कमी पडता कामा नये. आणि ह्याच्यामध्ये करायचं काय, तुम्हाला फक्त करायचं तिथं ट्विट करायचं, रिट्वीट करायचं आहे. हार्डली पाच ते सात मिनिटं जात आहेत, राईट. अजून तर तुम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करायला कोणी सांगितलंही नाही आहे. मग मला असं वाटतं कुठेतरी तुम्ही, मी किंवा आपण कुठेही कमी पडता कामा नये जोपर्यंत प्रिलिमचा रिझल्ट लागत नाही तोपर्यंत, जेणेकरून ॲटलिस्ट या शेवटच्या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये एक साधारणतः हजार जागा आल्या त्यातल्या सहाशे सातशे तरी नवीन विद्यार्थ्यांना पोस्ट मिळतील. शंभर टक्के दोनशे तीनशे परत तेच असणार आहेत जे वीसला घेतले, एकवीस बावीस तेवीसला राज्यसेवेतून जे S T I S O झालेत, आधी झालेत, पण कमीत कमी पाचशे सातशे लोकांना, नवीन विद्यार्थ्यांना गॅझेटेड क्लास वन किंवा क्लास टू मिळण्याची संधी मिळू शकते. त्या अनुषंगानं सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. याच्यामध्ये माझं वैयक्तिक काही नाही, आता प्रामाणिकपणे सगळं सांगूनच टाकतो. मागच्याही मेन्सला होतो मी, याही मेन्सला आहे. तुम्हाला माहिती आहे मी अभ्यास करत नाही, वेळही भेटत नाही, ते माझी इच्छाही नाही. पण याच्यामुळं माझा काही स्वार्थ नाही आहे की लवकर आली तर माझं वय कमी जास्त झालं म्हणून मी परीक्षेला इलिजिबल होईल, असा बिलकुल काही अर्थ नाही. मला त्याच्यामध्ये काही घेणं देणं नाही आहे. फक्त काय आहे की काही जण आहेत जे सर तुम्ही करा, तुमचे विद्यार्थी ऐकतात, तुम्हाला थोडंसं <clears throat> follow करतात म्हणून मला ते पुढं करतात. ॲक्च्युअलमध्ये काम करणारा हा मी पण नाही आहे. ॲक्च्युअलमध्ये काम करणारे लोक मुंबईला जातात आणि तुम्हाला माहिती आहे सगळे कामं मुंबईमधून जास्त होतात. मुंबईमध्ये मंत्रालय आहे, <clears throat> तिथे सचिव असतात, सगळ्या गोष्टी यंत्रणा तिथून फिरत असतात आणि खरं काम तिथून होत असतं. इथून बसल्या बसल्या काहीही होत नाही. त्यामुळे तिथे जाणारे जे जे लोक असतील, वेगळ्या पक्षांचे असतील, वेगळ्या गटाचे, कुणी का असेना, पण त्यांचे प्रयत्न यासाठी खूप महत्त्वाचे असतात. इथून पुढेही कधी लक्षात ठेवा, त्यामध्ये माझं श्रेय काही नसतं किंवा मला त्या श्रेयवादाच्या भानगडीत पडायचं नाही. फक्त कसं आहे की काही काही मुलांना जे काही एक आशा दिली आपण की तुम्ही करा, नाही होऊ शकतं, एक शेवटचा चान्स घ्या, तर त्या विद्यार्थ्यांसाठी आता प्रामाणिकपणे करण्याची गरज आहे. आणि मला हे राऊंड राऊंड जेव्हा अशी निगेटिव्हिटी कोणीतरी स्प्रेड करताना वाटतं की हे सगळं सोडून द्यावं आपण आणि आपण एक प्रोफेशनली वागावं. चला मला क्लास रन करायचा ना, क्लास रन करायचा, या शिकवतो, ऐका, निघून जा, बाकीच्या भानगडीत मी पडणार नाही. आणि कदाचित मला असं वाटतं की ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न एकदा संपला की डिस्क्रिप्टिव्हला आपण तसंच करूया, बाकीच्या भानगडीमध्ये नको, कारण याच्यामध्ये आपल्याला फायदा कमी आणि बाकीच्या गोष्टी झंझट डोक्याला जास्त लागत असतात, राईट. <clears throat> आता महत्त्वाचा मुद्दा जो आपला राहिला होता की अभ्यासाचं काय, नियोजनाचं काय, तर एक जानेवारीपासून आपण तो चालू करूया की डेलीचं टार्गेट्स, की डेली जिओग्राफी आपण सुरू केला तर जिओग्राफीमधले आज कुठले टॉपिक केले पाहिजे, तर असा एक शेड्यूल आपण देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये ते तीन फेजमध्ये असणार आहे. पहिल्या फेजमध्ये सरसकट सगळे टॉपिक आपण कव्हर करूया. दुसऱ्या फेजमध्ये थीम्स असणार आहे, थीमची फेज ती काय असणार आहे डिटेलमध्ये मी तुम्हाला <clears throat> ज्या दिवशी एक तारखेला लॉन्च होईल त्या दिवशी सगळे डिटेल तुम्हाला सांगेलच. अर्थातच ते प्रॉपर शेड्यूल दिल्यानंतर तुम्हाला ते लक्षात येईल की मला नेमकं काय म्हणायचं आहे. आणि थर्ड फेज जी असणार आहे ती रिव्हिजनची फेज असणार आहे, त्याच्यामध्ये फक्त महत्त्व महत्त्वाचं जे आपलं विसरतं नेहमी ते रिव्हिजन करणारे तीन टप्प्यामध्ये मला असं वाटतं कंटेंट.
प्रॉपर अभ्यास जो काय बेस आहे तो चांगला झाला तर प्रिलिम्सला आपल्याला काही अडचण येणार नाही, राईट. अर्थ <clears throat> जास्त आता मला घशामुळे बोलता येत नाही, राहिलेल्या गोष्टी आपण परत एक दोन दिवसामध्ये चर्चा करूया. सध्या फक्त एवढंच सांगतो, निगेटिव्ह वातावरणामध्ये राहू नका, तुमचा तुमचा अभ्यास चालू ठेवा. आपल्याला आधीही इतिहासामध्ये खूप बघायला मिळालं, बावीसच्या मेन्सला प्रिलिम पास झालेला असताना विनाकारण बाकीच्या भानगडीत पडल्यामुळं ती संधी आपल्याला मिळाली नाही. आता तसं होऊ नये की फ्युचरमध्ये बाराशे पंधराशे जागा आल्या आणि आपली प्रिलिम्सच गेली तर त्याला दोषी आपण दुसऱ्याला ठरवू शकणार नाही, त्याला सर्वस्वी आपल्याला स्वतःला जिम्मेदार ठेवावं लागेल. त्यामुळे आता फक्त अभ्यासावर फोकस करा. जेव्हा कोणी कुठे, मीच नाही दुसरं कोणी तुम्हाला ट्विटरच्या माध्यमातून करायला सांगितलं तर ते करा, दुसरं कोणी तुम्हाला म्हटलं निवेदन द्यायला जायचं तर त्यांच्यासोबतही जा. मी काही सर्वस्वी नाही आहे. जे जे कोणी प्रयत्न करतायत त्या सगळ्यांना तुम्ही मदत करा आणि शक्य होईल तेवढ्या जागांसाठी प्रयत्न आपण करूया. चला मग एक एक टप्पा आपण पुढे टाकत राहूया, एक एक पाऊल पुढे टाकत राहूया, काहीतरी करत राहूया. Let's make M P S C preparation simple with M P S C Made Simple. Thank you very much.